नवीन सत्राच्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्यासाठी एक सुंदर असं शाळा सुरू होणार आहे असं हे गीत आवडल्यास चॅनल नक्की सबस्क्राईब करा. संपली रे सुट्टी आता सुरू झाली शाळा, संपली रे सुट्टी आता सुरू झाली शाळा. आनंदाने शाळेला चल रे आता बाळा, आनंदाने शाळेला चल रे आता बाळा. तुझ्यासाठी केली बघ किती रे तयारी, तुझ्यासाठी केली बघ किती रे तयारी. फुगे फुगे अन रांगोळी तोरण शोभेदारी, फुगे अन रांगोळी तोरण शोभेदारी. संपली रे सुट्टी आता सुरू झाली शाळा, संपली रे सुट्टी आता सुरू झाली शाळा. आनंदाने शाळेला चल रे आता बाळा. सुट्टीमध्ये केलीस तू खूप खूप मज्जा, सुट्टीमध्ये केलीस तू खूप खूप मज्जा. अभ्यासाला दिलीस तू महिनाभर रजा, अभ्यासाला दिलीस तू महिनाभर रजा. संपली रे सुट्टी आता सुरू झाली शाळा, आनंदाने शाळेला चल रे आता बाळा, आनंदाने शाळेला चल रे आता बाळा. गिरवू पुन्हा गिरवू पुन्हा अक्षरे पुस्तकांशी गट्टी, गिरवू पुन्हा अक्षरे पुस्तकांशी गट्टी. तुझी अन माझी दे होऊ दे पुन्हा बट्टी, तुझी अन माझी होऊ दे पुन्हा बट्टी. संपली रे सुट्टी आता सुरू झाली शाळा, आनंदाने शाळेला चल रे आता बाळा, आनंदाने शाळेला चल रे आता बाळा, आनंदाने शाळेला चल रे आता बाळा. धन्यवाद.